आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. हो, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी.
शाळा आम्ही एकोणीसशे नव्वद साली सुरू केली आणि सीमा भागात हे एक वेगळा म्हणजे विरोधात, म्हणजे प्रवाहाच्या विरोधात आम्ही पोहत पोहणं सुरू केलं आणि तोच धागा पकडून सीमा भागात काही मराठी शाळा सुरू झाल्या.
मराठी भाषा विकास केंद्र मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या उपक्रमाची सुरुवात होत आहे. आत्ताच ती नुकती उद्घाटनानं झालेली आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत पाटील प्रबोधिनीच्या वतीनं आणि योगायोगानं मराठी विद्यानिकेतनच्या वतीनं असे अनेक उपक्रम राबवले जातात की जे मराठी भाषेचं संवर्धन करतात आलेलं आहे आणि सीमा भागामध्ये एक आदर्श म्हणून साठे प्रबोधिनी आता उभं राहिलेली आहे. आज जेवढे साठे प्रबोधिनीचे उपक्रम होतात त्याचा मागोवा घेत किंवा त्यांचा आदर्श समोर ठेवत सीमा भागामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. मध्यंतरी बाल साहित्य संमेलन आपल्याकडं गेल्या पंचवीस वर्ष बाल साहित्य संमेलन होतं साठे प्रबोधिनीचा, यांच्याकडूनच आदर्श घेऊन मी आमच्या गावामध्ये बाल साहित्य संमेलन सुरू केलेलं होतं, पण काही कारणामुळे ते आता खंडित झालेलं आहे. पुन्हा भविष्यामध्ये ते सुरुवात करण्याची आमची इच्छा आहे. असे अनेक उपक्रम असतील, कार्यक्रम भव्य दिव्य नसतील, माणसं जास्त नसतील, पण जे कार्यक्रम होतात ते अतिशय चांगले होतात.
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया,
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे.